A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
राष्ट्रीय शिक्षण धोरणानुसार शिक्षक हा शिक्षण व्यवस्थेतील परिवर्तनाचा केंद्रबिंदू मानला जातो. याच अनुषंगाने शिक्षकांचे सक्षमीकरण होणे अत्यंत आवश्यक असून या दिशेने क्षमता वृद्धी प्रशिक्षण दोन पॉईंट शून्य हा उपक्रम उपयुक्त ठरेल, असे प्रतिपादन मॉडर्न हायस्कूलचे उपप्राचार्य प्राध्यापक दिपक जोंधळे यांनी केले. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे व पंचायत समिती शिक्षण विभाग अकोले यांच्या संयुक्त विद्यमाने अगस्ती महाविद्यालय अकोले येथे शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षण संपन्न झाले. चौथ्या दिवसाच्या गटकार्यादरम्यान प्राध्यापक जोंधळे यांनी उपस्थित शिक्षकांना मार्गदर्शन केले. यावेळी प्राध्यापक विक्रम आंबरे व प्राध्यापक अर्जुन तळपाडे यांचेही मार्गदर्शन लाभले. यावेळी बाळासाहेब भोत, सोपान कोरडे, पंडित देशमुख, बबन कासार, सचिन लगड, अक्षय भिंगारदिवे, डी बी सोनवणे, चंद्रशेखर नवले, दत्तात्रय सातपुते, मनीषा गोडसे, अंजना नवले, मनीषा घोलप, मोहिनी शिंदे, नंदा पळसकर, रेखा लांडगे, शुभांगी शेटे, सीमा सावंत, सात्विका शिंदे, संगीता भांगरे यासह सर्व प्रशिक्षणार्थी शिक्षक उपस्थित होते.
प्रशिक्षणाच्या माध्यमातून विद्यार्थी हा केंद्रबिंदू म्हणून फक्त एक पूर्वीची घोकंपट्टीची पद्धत बाजूला ठेवून विद्यार्थी कृतिशील कसा बनेल या दृष्टीने हे आम्हा शिक्षकांच्या दृष्टीने हे प्रशिक्षण हे अतिशय मौलिक ठरते. भविष्य काळातील असणारा विद्यार्थी हा देशाचा एक सक्षम नागरिक यातून बनेल, विद्यार्थी कृतीप्रवण बनेल, त्या कृतीतनं तो नाविन्याचा काहीतरी शोध लावेल या ही अपेक्षा आम्हा सर्व शिक्षकांना आहे. आणि भविष्यामध्ये हे आव्हान आमचे सर्व शिक्षक पेलतील आणि त्या पद्धतीचे विद्यार्थी जे आहेत ते विद्यार्थी घडवतील. चौतीस वर्षानंतर होणारा हा बदल हा बदल नक्कीच एक प्रेरणादायी आहे, कौतुकास्पद म्हणणार नाही, पण आम्हाला आव्हानात्मक आहे. ते आव्हान स्वीकारण्यासाठी सर्व आमचे शिक्षक बांधव हे तयार असणार आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.